कोण आणि तिकडे कोण असा आमच्यापेक्षा मीडियाच्या मंडळींना अधिक प्रश्न पडत असतो आणि म्हणून त्याच्या आधी मी एवढंच आपल्या सगळ्यांना सांगेन हे व्यासपीठ बघा हे हे व्यासपीठ बघा आता ज्यांनी सांगितलं अवे तिकडे माझा शेतकरी उद्ध्वस्त होतोय मला तुमचं पुस्तपकची गुच्छा नको संवेदना दाखवणारे आमचे एकनाथ शिंदे आपले ज्येष्ठ नेते मुख्य नेते एकनाथ शिंदे आहेत आमचे गजाभाऊ आहेत आमचे अडसू साहेब आहेत ही सगळी मंडळी इथं नेते मंडळी बसलेत हे बघा व्यासपीठावरती आणि मगाशी येता येता मी माध्यमामध्ये पाहिलं तिकडचे व्यासपीठ पाहिलं आणि तिकडचे नेते पाहिले वायकव साहेब मला हसायला आलं वायका साहेब मला हसायला आलं एक वेळचं ते शिवसेनेचं व्यासपीठ कुठे दत्ताजी साळवी कुठे दत्ताजी नलावडे <coughs> कुठे अमरवाज जोशी कुठे नवलका साहेब कुठे वामनराव महाडिक साहेब कुठे आमचे सरपोतदाव साहेब आणि आत्ताचं व्यासपीठ पाहिलं ते शिवाजी पार्कचं मी वाईट वाटलं डोळ्यातून पाणी आलं उद्धवजी तुम्हाला मुख्यमंत्री पदाचा हव्यास होता हव्यास आणि मुख्यमंत्री झालात काँग्रेससोबत जाऊन आणि म्हणून ही मराठी माणसाची एकत्र असलेली मूठ ही फोडण्याचं पाप तुम्ही केलंय होय तुम्ही केलंय शिवसेना प्रमुखांच्या विचाराला तिरांज दिलीत शिवसेना प्रमुखांच्या विचाराला काळीमा बसलात आणि काँग्रेससोबत जाऊन सोनिया गांधींच्या पायावरती शिवसेना घाण ठेवलीत अरे मला अभिमान वाटतो एकनाथजी शिंदे यांचा त्यांनी निर्णय घेतला होय शिवसेना प्रमुखांचे विचार आम्ही खाली पडू देणार नाही शिवसेना प्रमुखांचे विचार पुढे घेऊन गेला राहणार नाही ही भूमिका एकनाथजी शिंदे यांनी घेतली आणि म्हणून शिंदे साहेब आज हे सगळे शिवसैनिक आहेत ना हे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत ट्रेडर्स अगर आप चाहते हो कि आपका काम सारा दिन चलता रहे और एक सॉफ्टवेअर सारा दिन ट्रेन हा सगळा शिवसेनेतला मुंबई ठाण्यातला फक्त मला फोन आला रामदास भाई महाराष्ट्रात दुष्काळग्रस्त झालाय मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलाय लाखो कुटुंब उद्ध्वस्त झालेत आणि म्हणून हा आजचा दसरा मेळावा असला आनंदाचा मेळावा असला आपण सगळेजण शेतकऱ्यांच्या दुःखात सहभागी झाले पाहिजेत आणि फक्त महागासाचा मेळावा न घेता फक्त मुंबई ठाण्याचा था आपण घेऊया मला खूप समाधान वाटलं खूप समाधान वाटलं संवेदना आहेत या नेत्याला ने अगं मी तर म्हणेन इथे जे सगळे दिसत आहेत ना हे सगळे आमचे मावळे आहेत हे सगळे भगव्या झेंड्याचे सिपाही आहेत हे सगळे शिवसेना प्रमुखांचे कडवे सैनिक आहेत हे सगळे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत इथं सगळे मावळे आहेत आणि तिथं जमलेले सगळे डोमकावळे आहेत सगळे डोमकावळे आहेत काय तुमचा काय काय मराठी माणसाला संपवायचं ना होय बांधवानो शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी सहात्तर सालामध्ये मराठी माणसाच्या न्यायकासाठी झगडणारी शिवसेना या घोषवाक्याने शिवसेनेला जन्म दिला त्यावेळेला काही लोकांना मस्ती होती मुंबई तुमची भांडीरासा आमची अशा घोषणा त्यावेळेला होत होत्या मराठी माणसाला सन्मान नव्हता आज मराठी माणूस ताटमाना जगतोय तो फक्त शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे जगतो आहे असं म्हटलं तर मी चुकीचं म्हटलं असं मला वाटणार नाही बांधवांनी काय केलं उद्धव साहेबांनी तुम्ही तीस वर्ष तुमच्या हातामध्ये महानगरपालिका आहे तीस वर्ष आम्ही घेणार आम्ही घेणार त्या बिचार गाक्यांच्या पाठीमागे भिकेचा कगवटा घेऊन चाललाय अरे मला फिरते मला भीर दे माझ्यासोबत ये माझ्यासोबत आता तो भाव काय करतो काय आता भीक देतोय की भीक देत नाही सोबत येतोय पण एवढं सांगेन दोन भाव नाही आणखी इकडे तिकडे तिकडं असले दहा भाव सोबत असले तर मुंबईतला मराठी माणूस उद्धव ठाकरेला व्यासखनातून कायमचा गाड्याशिवाय घालणार नाही अविश्वास माझ्या मनामध्ये आहे विश्वास माझ्या मनामध्ये आहे बांधवानो मी खूप अस्वस्थ आहे तीस वर्षामध्ये माझा मुंबईतला मराठी माणूस मग तो लालबागचा असू देत तो दादरचा असू देत तो गिरगावचा मराठी माणूस असू देत ही सगळी माणसं तर आहेत कुठं सगळी नालासोबाईच्या पलीकडे गेली कल्याण डोंबिवलीच्या पलीकडे गेली उद्धव ठाकरे पाप पुण्याचे आहेत पुण्याच्या हाच नगरपालिका होती अरे गिरगाव मध्ये जिथं मराठी माणूस होता जिथं आमच्या गिरणी होत्या तिथे पन्नास पन्नास साठ साठ माळ्याच्या बिल्डिंग झाल्या आणि त्या बिल्डिंग मध्ये एकही मराठी माणूस शिल्लक नाही एकही मराठी माणूस शिल्लक नाही महानगरपालिका होती पुण्याच्या हातामध्ये होती तुम्ही तीस वर्ष फक्त टक्क्याचं वाट वर्� केलं शिंदे साहेब दोन वेळाला मला शिवसेना प्रमुखांनी विधान परिषद दिली मुंबईसाठी पण मला मुंबई महानगरपालिका जाण्याचा अधिकार नव्हता मला मुंबई महानगरपालिकेत जाण्याचा अधिकार नव्हता महापौर बसला तरी मला तिथे जाण्याचा अधिकार नव्हता अवस्था आमची होती अवस्था आमची होती आणि म्हणून मी आपला एवढं सांगेन मी अधिक बोलणार नाही बोलणार काय निवडणूक केला मी वाट पाहतोय मुंबई महानगरपालिकेची निवडणुका येत होती वाट पाहतोय पण उद्धव ठाकरेंना शिवसेना प्रमुखांचं नाव घेण्याचा अधिकार आहे का आता बाप म्हणून बाप म्हणून नाव घेऊ शकता राजकीय दिशा बोलतोय सॉरी आता पुन्हा सर्वच मीडियामध्ये येईल शिंदेसाहेब मला एक विनंती आहे तुम्हाला शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं आणि त्यांची बॉडी किती दिवस मातोश्रीम ठेवली होती कळा माहिती जबाबदारीनं बोलतोय जबाबदारीनं बोलतोय मोठं विधान करतोय होय शिवसेना प्रमुखांच्या वती उपचार करणार आहेत डॉक्टर आहेत आज त्या डॉक्टरांना विचारून घ्या डॉक्टर पकावांना विचारून घ्या दोन दिवस शिवसेना प्रमुखांची बॉडी कार्ड ठेवली होती उद्धवजींनी तुम्ही काय अंतर्गत चाललं होतं तुमचं आम्ही खाली बसलो होतो आठ दिवस आम्ही मातोश्रीच्या बाकड्यावर मी झोपलो आहे आठ दिवस आठ दिवस मातोशीच्या बाकड्यावर झोपलोय सगळं कळत होत पण हे सगळं कशासाठी कोणतं सांगितलं बाळासाहेबांच्या हाताचे ठसे घेतले होते ठसे काय करतोय ट्रेडिंग करतोय तुम्हाला काय वाटतं ट्रेडिंग करणं म्हणजे कम्प्युटर समोर दिवसभर बस मग ठसे कशासाठी घेतले होते काय नेमकं का होतं सगळी चर्चा चालली होती तिथे मातोश्रीमध्ये आणि पुढे जाऊन माझी विनंती आहे बाळासाहेबांचं मृत्यूपत्र कुणी केलं कधी झालं त्यामध्ये सही कुणाची होती कानासारखी माहिती कानासारखी माहिती अगे तुम्ही आम्हाला काय सुकवता शिवसेना आम्ही मोठी केली शिवसेना मोठी आम्ही केली जेल आम्ही भोगतय तुम्ही आम्हाला संपवताय तुम्ही मनोर दोषीला संपवलीत तुम्ही गजानन कथिकांना संपवलीत तुम्ही ढाक्यानं संपवलीत तुम्ही दिवाकर गावतेला संपवलीत तुम्ही रामदास कदम दला संपवलीत तुम्ही एकनाथ शिंदेच्या पाठीमागे पडलात अरे नेमकं तुम्हाला हो हवं होतं काय जरी ज्यानी बाळासाहेबांना पन्नास पन्नास वर्ष साथ दिली त्या नेत्यांना संपवायचा उड्यासमोर उचललात बाळासाहेब गेल्यानंतर आज या शिवाजी पार्कमध्ये मेळावा चालू आहे शिंदेसाहेब जवळपर्यंत बाळासाहेब होते तोपर्यंत शिवाजी सभेमध्ये रामदास होत होती ज्या वर्षी बाळासाहेब गेले त्या वर्षापासून शिवाजी बागचं माझं भाषण बंद झालं काय बाबा काय झालं गुलाब पाटला लटाळ्या मिळतात भाषणाला त्याला भाषण देऊ नका रामदास मिळतात त्याला भाषण देऊ नका अरे तुम्हाला भीती कसली वाटते तुम्हाला भीती कधी म्हणून एक सांगतोय आज तुम्हाला आपल्याला मी मुंबईतल्या सगळ्या शिवसैनिकांना हा जोडून सांगतोय उद्याची लढाई मगाटी ही मराठी माणसाच्या अस्मितेची आहे उद्याची लढाई या भगव्या झेंडेला अधि, अधिक तेज देण्याची आहे हे युद्ध आहे हे राजकीय युद्ध आहे कुणीही कापी असता कामा नये कुणी कापील असता कामा नये आणि म्हणून दिवसरात एक झालं केलं पाहिजे की मुंबई मिळवण्यासाठी एकशे पाच हुतात्मे मराठी माणसाने दिलेले आहेत मुंबई अशी नाही मिळाली तक विनी काम है। अकली, अकली, त्या म्हणजे सत्ता तिनी कामगार आहेत आणि म्हणून ज्यांनी तीस वर्ष या मुंबई महानगरपालिकेचा वाट लावून टाकली उद्ध्वस्त करून टाकली फक्त टक्के खाल्ले मराठी माणसाला उद्ध्वस्त करून टाकलं त्या उद्धव ठाकरेला उद्याच्या राजकारणातून कायमचं उद्ध्वस्त करून टाका ही विनंती करण्यासाठी बांधवांनी आपल्यासमोर आलेलो आहे